जय भीम, जय संविधान. आज समस्त आंबेडकर समाजाचे नेते, स्वाभिमानी आंबेडकरी समाज महाराष्ट्र या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर महेशकुमार कांबळे साहेब यांच्या वतीने पदाधिकारी यांच्या निवडी करण्यात आल्या. यावेळी जिल्हाध्यक्षपदी स्वप्नील खांडेकर यांची निवड करण्यात आली व कविश कांबळे के के यांची जिल्हा महासचिवपदी निवड झाली. तसेच देवदास कांबळे यांची मिरज तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. संघर्षयोद्धा माननीय डॉक्टर महेशकुमार कांबळे साहेब यांच्या वतीने आज निवड करण्यात आली. सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय शिवराय.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.